Hello my YouTube family, कसे आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार, मी सुद्धा खूप मजेत आहे. तर आज मी तुमच्याकरिता परत एक ब्लॉग घेऊन आलेली आहे. बरेच महिन्यांपासून मी खूप जास्त इनॅक्टिव्ह आहे यूट्यूबला, तर मी विचार केला आज एक ब्लॉग घेऊन येते. लास्ट मी होळीचा ब्लॉग अपलोड केलेला, त्याला खूप छान छान रिस्पॉन्स मिळालेला आहे. तर असाच मला सपोर्ट करत राहा. तर आजचा दिवस माझा कसा जातो ते मी तुमच्याबरोबर शेअर करतेच, कुठेही जाऊ नका. आत्ता वाजलेले आहेत 10:30. हे office ला गेलेले आहेत, त्यांचा टिफिन वगैरे सर्व झालेला आहे. माझं जेवण बाकी आहे. माझ्यासाठी काय बनवायचं हा रोज प्रश्नच असतो, कारण त्यांच्यासाठी मी जे भाजी वगैरे बनवते ते तिखट बनवते आणि मला एकदम जास्त फिकं लागतं. तर माझ्यासाठी काय बनवते मी ते तुमच्याबरोबर शेअर करेलच. आता खूप काम पडली आहेत, तर तुम्ही बघू शकता किती पसारा पडला आहे. किचन ओटा क्लीन करायचा आहे, परत आज किराणा येणार आहे, सो मला हे पूर्ण क्लीनिंग करायची आहे. तर तुमच्याबरोबर शेअर करतेच मी, कुठेही जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा. तर आता आधी मी बेड क्लीन करून घेते. दोघंच असल्यामुळे जास्त पसारा होत नाही, पण तरी थोडी बेडशीट वगैरे व्यवस्थित करायची असते. इकडे तिकडे ठेवलेला पसारा असतो तो क्लीन करायचा असतो. तर आता आधी मी व्यवस्थितपणे बेडशीट क्लीन करून घेते. उशांचे कवर इकडे तिकडे होऊन जातात रात्रभरात, तर ते उशांचे कवर परत आता गरमी खूप जास्त वाढलेली आहे, तर कधीकधी मी स्टोल ओलसर करून घेते आणि मग झोपत असते, कारण वातावरण प्रचंड गरम आहे. त्यात रात्रीला कधीकधी लाईट जाते, सो त्यामुळे स्टोल माझा बेडवर असतो कधीतरी. रोज सकाळी हे office ला गेल्यानंतर माझं रुटीन थोडंफार फरकाने सेमच असतं. मी आधी बेडशीट वगैरे सर्व क्लीन करून घेते, बेड क्लीन करून घेते, त्यानंतर भांडे वगैरे घासत असते, त्यानंतर माझे देवपूजा वगैरे, त्यानंतर माझं स्वयंपाक, माझं जेवण वगैरे, त्यानंतर काही व्हिडिओज असलं, काही एडिटिंग वगैरे करायचं असलं तर ते करते. कधीतरी मी माझं सकाळपासनाचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करेल, पण आज बघूया काय काय शेअर होतं आहे. तर आम्ही दोघंच असल्यामुळे बेडशीट वगैरे खराब होत नाही, तरी मी वीकमधनं एकदा बेडशीट चेंज करत असते. तर आता माझा बेड आवरून झालेला आहे. ब्लँकेट आता लागत नाही उन्हाळा असल्यामुळे, पण तरीसुद्धा मी कधीतरी पायाखाली घेण्यासाठी वगैरे ब्लँकेटचा यूज करते. तर इथे सर्व आवरून झालेलं आहे. कधीतरी या बेडवर कॉर्नरला कुठलं मेडिसिन किंवा एखादी कुठली गोष्ट अशी ठेवण्यात येते तर ती मी क्लीन करून घेते, कारण ते व्यवस्थित दिसत नाही. त्यानंतर आता मी चेअर क्लीन करून घेते आहे. थोडा लाईट इश्यूमुळे तुम्हाला ब्लर दिसत असेल, पण तेवढं ॲडजस्ट करून घ्या प्लीज. तर आता इथे मी चेअर क्लीन करून घेते आहे. रात्रीचे काढलेले कपडे किंवा यांनी ऑफिसमधनं आल्यानंतर चेंज केलेले हे कपडे कधीतरी चेअरवर असतात किंवा कधी ते लटकवून ठेवतात. तर आज ते धुवायचे होते त्याच्यामुळे चेअरवरच होते. ओला टॉवेल वगैरे काही असला तर मी वाळत घालते, कारण बाहेर मला कपडे वाळत घालायसाठी जागा लागते, त्यामुळे मी चेअरवर कधीतरी छोट्या छोट्या गोष्टी जर वाळू घालायच्या असेल तर त्या मी चेअरवर टाकते, कारण फॅनच्या हवेने सुकून जातात. तर असे हे रोजचे कपडे मी घडी वगैरे करून ठेवते आणि चेअर रिकामी करून घेते. त्यानंतर हातोहात रोज मी चेअर क्लीनसुद्धा करून घेते. एक कोरडा कपडा फिरवते त्यावर, म्हणजे त्यावर धूळ बसत नाही आणि कोणी जर आलं अचानक तर क्लीन दिसतं. मला गॅलरीसुद्धा क्लीन करायची आहे, तुम्हाला ती व्यवस्थित दिसत नसेल. माझे गुलाबाचं झाड आहे, तुळस आहे.
तर आता मी नाश्ता करून घेते. त्याकरिता इथे भिजवलेले बदाम आहेत, काजू आहेत, खजूर आहेत. माझं हिमोग्लोबिन कमी झालं आहे त्यामुळे मी रोज खजूर खाते. आणि त्यानंतर इथे दूध आहे, प्रोटीन पावडर मिक्स केलेलं. तर आता आधी मी नाश्ता करून घेते आणि मग तुमच्यासोबत बोलते.
तर नाश्ता करतानाचा हा जो टायमिंग असतो तो माझा मोबाईल वगैरे बघण्याचा किंवा जर घरी कॉल करायचा असेल तर त्याकरिता असतो. जनरली ह्यांचा नाश्ता हा मॉर्निंगलाच होऊन जातो ऑफिसला जायच्या आधी, पण त्यांच्या नाश्त्यामध्ये पोहे, उपीट, त्यानंतर शिरा वगैरे अशा गोष्टी असतात. तर माझी ॲसिडिटी वाढते पोहे वगैरे असलं काही खाल्लं तर, त्यामुळे माझ्या नाश्त्यामध्ये खजूर किंवा फ्रूट्स, बदाम, ड्रायफ्रूट्स वगैरे याच गोष्टी असतात. त्या जरा मला बरं पडतात, कारण मला नाश्त्यानंतर गोळी असते. त्यात हे दूध प्रोटीन पावडर मिक्स केलेलं, मला स्वेलिंग येतं कधीतरी, त्यामुळे मला हे डॉक्टरनी प्रोटीन पावडर दिलेलं आहे, जे मी स्वेलिंग वगैरे आली तर घेते. नाश्ता करताना मी मोस्टली घरी कॉल करते, कारण सकाळचाच वेळ असा असतो ज्यावेळी आईला बोलायला म्हणजे वेळ तर नसतो, पण मोबाईलवाले जे पर्सन्स आहेत ते सर्व घरी असतात, म्हणजे माझी बहीण, माझा भाऊ, माझे वडील, त्यामुळे जरा मला तिच्यासोबत बोलायला बरं पडतं. नाहीतर मग दिवसभर ते सर्व कोणीच घरी नसतं आणि मग तिच्यासोबत बोलणं होत नाही. आणि माझं असं आहे, एक
नॉर्मल जरी असलं बोलणं, काय करत आहे, झाली का काम वगैरे असंच असतं, पण आईसोबत बोलल्याशिवाय असं वाटत नाही की दिवसाची सुरुवात झालेली आहे. म्हणजे खूप जास्त सवय झालेली आहे आणि एक तिच्यासोबत घाईघाईत का असो ना, एक थोडंसं जरी चालता बोलता असं बोलणं झालं की मला जरा समाधान वाटतं. त्यामुळे मी रोज सकाळी नाश्ता करताना तिला कॉल करतेच करते. कधीतरी बोलणं होत नाही, पण मग दिवसभर माझा तो तसाच जातो, असा सुस्त जातो की आज बोलणं झालं नाही. विशेष असं काही बोलायचं नसतं, पण होतं असं. तुम्हालाही होतं का ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. सो इथे माझा आरामात आरामात नाश्ता चाललेला आहे. मोबाईल बघत बघत असतो कधी कधीतरी, पण आता घरी एकच मोबाईल आहे, त्यांचा मोबाईल त्यांच्यासोबत आहे आणि माझ्या मोबाईलने शूटिंग चाललेलं आहे. त्यामुळे मी असंच फक्त नाश्ता करत करत बसलेली आहे. माझ्या फेसवर थोडीफार स्वेलिंग वाटत आहे मला, म्हणजे आरशामध्ये बघितल्यानंतर जरा जास्त दिसतं, पण कॅमेरामध्ये सुद्धा दिसतच आहे. तर मी इथे टाईम बघत बघत नाश्ता करते आहे, कारण माझी आंघोळ आणि देवपूजासुद्धा बाकी आहे. मला असं असतं की देवपूजा झाली एकदा की मी मोकळी होऊन जाते. तर माझा इथे नाश्ता झालेला आहे. त्यानंतर मी मेडिसिन घेऊन घेते, कारण मेडिसिनचा टायमिंग चुकला किंवा मग एखाद्या वेळेस मेडिसिन स्किप झाली तर ते व्यवस्थित वाटत नाही, मग डायरेक्ट जेवणानंतरची वगैरे. तर त्यावेळेमुळे मी आधी मेडिसिन हातोहात घेऊन घेते आणि त्यानंतर थोडा वेळ रेस्ट करते. मेडिसिन वगैरे घेतल्यानंतरचा, नाश्ता झाल्यानंतरचा हा माझा टायमिंग थोडा माझ्यासाठी असतो, ज्या वेळात मी थोडं रिलॅक्स होते.
सो आता माझा नाश्ता पण झालेला आहे, मेडिसिन पण घेऊन झालं आहे. त्यानंतर आता मी थोडं रिलॅक्स बसेल. माझं पाणी तापतं आहे आंघोळीसाठी, मी थोडंसंच पाणी गरम करते, मला जास्त गरम नाही लागत, पण किंचित पाण्याचा थंडावा जाण्यासाठी मी थोडं पाणी गरम करते आणि त्यानंतर आधी आंघोळ करून पूजा करून घेते. कारण माझी आई नेहमी म्हणते की निदान 12च्या आधी तरी पूजा व्हायला पाहिजे, तर तशी माझी लवकरच होते, पण व्हिडिओ वगैरे शूट करायचा असला तर थोडा टायमिंग इकडं तिकडं होतो, कारण ट्रायपॉड वगैरे सेट करावा लागतो. तर आता 11 वाजलेले आहेत. आधी मी आंघोळ करून पूजा करते आणि त्यानंतर तुमच्यासोबत बोलते. सो आता माझी आंघोळ झालेली आहे. मी केस वगैरे विंचरलेले नाही आहेत सध्या, ते मी पूजा वगैरे झाल्यानंतर, जेवण वगैरे झाल्यानंतर विंचरेल. तर आता आधी मी पूजा करून घेते. मी पूजा कशी करते त्याचा डिटेल व्हिडिओ मी नंतर कधीतरी शेअर करेल, पण आता शॉर्टमध्ये तुम्हाला दाखवते.
आधी मी दिवा प्रज्वलित करून घेते, कारण आपण कुठलीही पूजा करायच्या आधी दिवा प्रज्वलित करतो आणि असं म्हणतात की दिवा प्रज्वलित करणं म्हणजे देवाला आवाहन देणं आहे किंवा देवाला सांगण्यासारखं आहे की आता आपण पूजेला सुरुवात करत आहे, असं मी ऐकलेलं. तसंही मला सवय आहे घरूनच की आधी दिवा लावायचा, रांगोळी वगैरे करायची आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करायची. तर इथे फ्रंट कॅमेराने मी शूट करत आहे, त्यामुळे थोडासा लाईट इश्यू प्लस रांगोळीचा जो स्वस्तिक आहे तो तुम्हाला उलटा दिसत असेल, पण व्यवस्थितच काढला आहे. आधी मी देव वगैरे स्वच्छ धुवून घेतलेत, त्यानंतर मी आरती वगैरे करून घेते, त्यानंतर तुळशीची पूजा करते. फक्त तुळशीला असं म्हणतात की रविवारी आणि एकादशीला तुळशीला पाणी घालायचं नसतं, तर मी सुद्धा रविवारी आणि एकादशीला तुळशीला पाणी नाही घालत, बाकी सर्व दिवशी मी तुळशीला पाणी घालते आणि तुळशीची पूजासुद्धा करते. तर माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. त्यानंतर मी आधी मला प्रचंड भूक लागली, त्यामुळे माझ्यासाठी जेवणाचं करून घेतलं. मी ते शूट नाही केलं कारण मला खूप जास्त भूक लागलेली, पण मी माझा स्वयंपाक करून घेतला, माझं जेवण करून घेतलं. त्यानंतर आता जसं तुम्हाला आधी दाखवलेला पसारा भरपूर आहे, प्लस माझ्या जेवणाचीसुद्धा भांडी पडलेली आहेत आणि स्वयंपाकाचीसुद्धा, तर ते सर्व मी क्लीन करून घेते. आज किराणा येणार आहे, त्यामुळे मला थोडे डबे वगैरे पण घासायचे आहेत. रिसेंटलीच आम्ही शिफ्ट केलं, त्यामुळे सर्व गोष्टी धुवूनच ठेवलेल्या आहेत, पण तरीसुद्धा माझी हॅबिट आहे की डबे रिकामे झाले की मी हातोहात धुवून ठेवते आणि त्यानंतरच नवीन त्यामध्ये काहीतरी भरते. तर आता नवीनच घेतलेले आहेत आणि नवीनच त्यामध्ये किराणा भरलेला आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. पण जे रोजची क्लिनिंग आहे ती रोजची क्लिनिंगच करायची आहे. गॅसचा ओटा क्लीन करून घ्यायचा आहे, गॅस क्लीन करायचा आहे. तसं जनरली मी गॅस म्हणजे घासणीने वगैरे रात्री घासून घेत असते. सकाळचा स्वयंपाक झाल्यानंतर फक्त पुसून घेते आणि रात्रीचा स्वयंपाक झाल्यानंतर घासणीने गॅस, त्यानंतर गॅस ओटा वगैरे घासून घेते, बेसिंग घासून घेते. पण आज असं झालं आहे की माझा स्वयंपाक झालेला आहे आणि रात्रीच्या ऐवजी मी विचार केला की आत्ताच करून घ्यायचं, कारण उद्या सॅटर्डे आहे, सुट्टी आहे. जर आम्ही चालायला गेलोच तर मग बरंच लेट येऊ, त्यामुळे मग मी आताच घासून वगैरे घेते, संध्याकाळी म्हणजे रात्री फक्त पुसून घेईल. तर भांडी इथे माझे ऑलमोस्ट झालेले आहे. व्हिडिओमध्ये खूप स्पीडमध्ये दिसतं, काश तेवढ्या स्पीडमध्ये झालं असतं, पण ते पॉसिबल नाही आहे. 2-2.5 तासाचा व्हिडिओ बनतो, त्याला शॉर्ट करून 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 तो 10-20 मिनटावर आणावा लागतो. पण असो, माझं आता मी गॅस ओटा धुवून घेईल, भांडे झालेले आहेत माझे. खिडकी मी जनरली बंदच ठेवते, कारण फक्त स्वयंपाक वगैरे करायच्या वेळी तेवढी खिडकी ओपन करते, कारण पलीकडल्या साईडचा खूप जास्त आवाज येतो, तिथे लहान मुलं आहेत, परत जो बायकांचा गोंधळ वगैरे या सर्व गोष्टी असतात, त्यामुळे मी खिडकी जनरली बंद ठेवते. व्हिडिओ वगैरे शूट करायचा असेल त्यावेळी तर बंदच असते.
तर माझी सवय आहे, मला टाईल्ससुद्धा घासणीने घासल्याशिवाय बरं वाटत नाही, कारण तेलाचे वगैरे शिंतोडे उडतात, कधी काही भाजीला वगैरे फोडणी दिलं तर ते सुद्धा तिखट वगैरे उडतं, त्यामुळे डाग पडतात. तर मी टाईल्ससुद्धा रोज रात्री जेव्हा ओटा त्यानंतर गॅस घासून घेते त्यावेळेस टाईल्ससुद्धा घासून घेते. म्हणजे मग ज्यावेळी आपल्याला साफसफाई वगैरे करायची असते त्यावेळी जास्त घासायचं काम पडत नाही. तर तुम्ही बघू शकता मी व्यवस्थितपणे घासून घासून क्लीन केलेलं आहे. मी डस्टबिनलासुद्धा एक घासणी मारूनच घेत असते. माझी भांडे घासायची घासणी ही वेगळी आहे, त्यानंतर बेसिंग वगैरे घासायची घासणी वेगळी आहे आणि गॅस ओट्याची आणि गॅसची घासणी वेगळी आहे. अशा 3 घासणी आहेत माझ्याकडे. ज्यांनी गॅस वगैरे घासायची जी आहे त्यानेच मी नळसुद्धा साफ करते. म्हणजे नळावर हात मारला तर त्याला डाग पडत नाही आणि मग ते नंतर क्लीन करायला भारी जात नाही. त्यामुळे मी रोज नळावरसुद्धा हात मारूनच घेते. आणि भांडे घासायची घासणी तर वेगळीच आणि बेसिंग घासायची घासणीसुद्धा वेगळी आहे. हे वेगवेगळं ठेवल्याने असं घाणेरडेपणा वाटत नाही. तर किचनचं क्लिनिंग माझं पूर्ण झालेलं आहे.
सो आता माझे भांडे वगैरे घासून झालेलं आहे, सर्व क्लिनिंग करून झालेलं आहे. आता प्रचंड गरमी होते, आधी मी केस विंचरते, त्यानंतर चेंज करते आणि पुढे काय होतंय ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच.
तर किराणा आलेला आहे. किराणा आल्यानंतर मी आधी लिस्टप्रमाणे सर्व गोष्टी चेक करून घेते की लिस्टमध्ये ज्या गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत त्या गोष्टी म्हणजे ज्या गोष्टीची प्राईज ही किराणा मालवाल्यांकडनं आलेली लिस्ट आहे, म्हणजे फायनल बिल वगैरे झाल्यानंतरची. तर मी दिलेल्या लिस्टवरून सुद्धा चेक करते आणि या लिस्टवरून सुद्धा चेक करते. म्हणजे जर काही त्यांचं द्यायचं राहिलं असेल किंवा आणायचं राहिलं असेल तर मग त्या गोष्टी तसंच लक्षात येतात लगेच आणि त्यांना लगेच सांगायला बरं पडतं. तर आधी मी हे सर्व काढून घेते आहे बाहेर, त्यानंतर मी लिस्ट वाईज सर्व गोष्टी चेक करेल. तर आता मी लिस्टनुसार एक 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 गोष्टी चेक करून घेते आहे. इथे एक बरं पडतं की किराणा हा घरपोच येतो, त्यामुळे काही टेन्शन नाही आणायचं वगैरे. म्हणजे हे जरी नसले आणि मी जरी लिस्ट देऊन दिली तरीसुद्धा ते घरपोच किराणा आणून देतात. तर काल रात्री आम्ही त्यांना लिस्ट दिलेली, काल रात्री त्यांनी लेट झालेले त्यामुळे रात्री दिलं नाही, तर आज आणून दिलेलं आहे. तर जरा बरं पडतं, म्हणजे कितीही सामान असलं तरी आणायचं टेन्शन नाही राहत. त्यात यावेळेला गहूसुद्धा आणायचे होते, त्यामुळे जरा इझी झालं आहे. तर आता मी सर्व सामान भरून ठेवते. जसं की मी आधी सांगितलं की हे सर्व म्हणजे डबे वगैरे या गोष्टी रिसेंटलीच घेतलेल्या आहेत. मी हे मिशोवरून जो सेट असतो तो सेट काहीतरी मला वाटतं 350, 400, 450ला काहीतरी मागवलेला, ज्यामध्ये 1 किलोचे सुद्धा डबे आहेत. मला वाटतं 5 की 6 डबे आहे 1 किलोचे, त्यानंतर अर्धा किलो, त्यानंतर पावशेर आणि छोट्या छोट्या अशासुद्धा
डबे आहेत जे एअरटाईट आहे आणि खूप छान आहे. माझं सामान त्यामध्ये व्यवस्थित बसतं, कारण मी इथे स्टीलची भांडी वगैरे असं जास्त काही आणलेलं नाही आहे, कारण नेणं आणण्याला खूप त्रास होतो. त्यामुळे मी हेच घेतले जे मला सोयीस्कर वाटतं, घासायलासुद्धा सोपे आहेत आणि जास्त खराबसुद्धा होत नाही. तर तुम्ही बघू शकता इथे काही प्लास्टिकचे जे पार्सलचे जे ग्लास वगैरे असतात मी त्याचासुद्धा यूज केलेला आहे. तर मी ते फेकत नाही, छोट्या छोट्या गोष्टीला कामात पडतात आणि एक 2-3 महिने झाल्यानंतर मी ते फेकून देते. तर मला काजू बदाम थोडे थोडेच होते, त्यामुळे मी त्यामध्ये भरलेले आहे, व्यवस्थित राहतातसुद्धा आणि रोज लागणारे आहेत, त्यामुळे मी ठेवते त्यामध्ये. तर जे जे सामान मला भरायचं होतं ते मी भरून घेतलेलं आहे. बऱ्यापैकी किराणा होता आधीच. तर हे इनोचा बॉक्स आणलेला लास्ट टाईम, तर मी इनोचे जे पॅकेट आणलेले आहे यावेळेला ते यामध्येच टाकते. यांना बऱ्याचदा ॲसिडिटी वगैरे होते बसून काम असल्यामुळे, त्यामुळे इनो आम्हाला लागतंच. तर सर्व सामान भरून झालेलं आहे. ज्या त्या गोष्टी ज्याच्या ज्याच्या ठिकाणी जे भरायचं नव्हतं, जसं हार्पिक, त्यानंतर फ्लोअर क्लीनर वगैरे ते त्याच्या त्याच्या जागी ठेवलेलं आहे. त्यानंतर मी तेल भरून घेते इथे. तर ही 5 किलोची can last time घेतलेली, त्यानंतर आम्ही पॅकेटच आणतो आहे. आम्हाला 3 पॅकेट सफिशियंट होतात महिन्याला. तर मी इथे व्यवस्थितपणे तेल भरून घेते आहे. खाली मी एक पॉलिथिन ठेवलेली आहे जेणेकरून टाईल्सला लागू नये, कारण मग घसरायची वगैरे भीती असते आणि जर क्लीन करायचं राहून गेलं तर मग जास्त रिस्की. त्यामुळे माझी रोजची वापरायची तेलाची can he वेगळी आहे, त्यामध्ये ऑलरेडी तेल होतं, त्यामुळे मी पूर्ण तेल यामध्येच काढून घेते आहे. त्यानंतर मला जसं जसं लागलं तसं तसं मी काढते. माझं देवासाठीचं तेल हे वेगळं आहे, मी रोजच्या वापरासाठीचं जे तेल आहे त्यातलं घेत नाही, आधीच देवासाठी वेगळी बॉटल भरून म्हणजे काढून ठेवते, जेणेकरून रोजच्या वापरातल्या गोष्टींचा हात लागत नाही आणि देवाला फ्रेशच मिळतात. सो मी देवासाठी वेगळं तेल आधीपासून हॅबिट आहे माझी, ते मी वेगळंच काढून ठेवते. आणि हे जे आहे हे तेल रोजच्या जेवणासाठी वगैरे. तर सण वगैरे नसला तर 3 पॅकेट आम्हाला सफिशियंट होतात. आणि जर कुठला सण वगैरे असला, काही तळण वगैरे करायचं असलं तर त्यावेळी मात्र एक 3.5 पॅकेट किंवा 4 पॅकेट लागतात. तर आमचं तळण वगैरे जास्त होत नाही, कारण मला तळणाचा त्रास होतो, त्यामुळे तळण वगैरे बऱ्यापैकी अवॉइडच केलं जातं. ह्यांच्यासाठी होतं कधी तरी ती बर्गर टिक्की वगैरे आम्ही घरीच बनवून खातो, त्यामुळे त्याचं तळण किंवा काही फेस्टिवल्सला वगैरे त्यांच्यापुरतंच काढलं जातं. जसं मी लास्ट होळीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं, तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. त्यामध्ये मी सांगितलेलं आहे की मी सणासुदीला स्वयंपाक कसा करते. मला अगदी थोडं थोडं करावं लागतं, त्यामुळे जास्त लागतही नाही आणि जास्त वेळही नाही लागत.
तर किराणा भरून झालेला आहे माझा, मला डबे ठेवायचे आहे. जागा खूप कमी असल्यामुळे मी जे काही कमी कमी वजनाचे आहे ते फ्रीजवरच ठेवते. I know फ्रीजवर जास्त वेट ठेवायला नको, पण सध्या काही ऑप्शन नाही आहे माझ्याकडे दुसरं ऑर्गनायझर्स वगैरे, त्यामुळे मी सध्या यावरच ठेवते आणि जे कमी कमी वजनाचे आहे मी तेच ठेवते. तर डबे वगैरे धुतलेले आहे तरीसुद्धा मी स्वच्छ पुसून ठेवते. त्यानंतर फ्रीज मी आधीच क्लीन केलेला आहे. एखाद वेळी मी फ्रीज क्लिनिंगचासुद्धा डिटेल व्हिडिओ तुमच्याकरिता घेऊन येईल. तर हे छोटे छोटे डबे असे जे कमी कमी वजनाचे आहे तेच मी फक्त फ्रीजवर ठेवते, बाकी सर्व साईडला ठेवलेले आहे. तर इथे वॉशिंग मशीनचा पाईपचा थोडा इश्यू असल्यामुळे मला वॉशिंग मशीन किचनमध्येच ठेवावं लागली, पण व्यवस्थित मॅनेज होऊन जातं. फ्रीज आणि वॉशिंग मशीन एका साईडला लागलेले आहेत.
सो आता माझे सर्व काम झालेले आहेत, मी खूप दमली आहे, आता मी थोडा आराम करते. तर असा होता माझा आजचा हा व्हिडिओ. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओज बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.
आम्ही दोघंच असल्यामुळे बेडशीट वगैरे खराब होत नाही, तरी मी आता मी.
तर इथे मशीन.